म्हसवड तालुका मान येथे दलित पॅंथर सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त दलित पॅंथर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रमोद लोखंडे यांच्या संकल्पनेतून म्हसवड मल्हारनगर येथे सांस्कृतिक नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. हा कार्यक्रम घेण्याचे उद्दिष्ट म्हणजे भीमा कोरेगाव हे आत्तापासूनच लहान मुला मुलींना आणि महिलांना समजले पाहिजे. महिलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद साळवे हे महामानव कोण होते आणि ह्या महामानवांचे कार्य समजण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याची माहिती पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रमोद लोखंडे यांनी दिली. या कार्यक्रमात भाग घेणाऱ्या सर्व मुलामुलींना सन्मानपत्र देण्यात आले. या स्पर्धेमध्ये पहिला, दुसरा आणि तिसरा असे 3 नंबर देऊन योग्य ते मानधन देऊन सन्मानपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक मयूर लोखंडे, मित्रपरिवार, म्हसवड मल्हारनगर. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयूर लोखंडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार महादेव आवळे यांनी मानले. Sangli Digitalसाठी शहाजी लोखंडे, सातारा, म्हसवड.
भीमा कोरेगाव शौर्य दिन आहे. तर मला काही माहित नव्हतं. मला कळल्यानंतर मी आले. आपल्या लहान लहान माझ्या बहीण भावांचा, बहिणींचा सगळा डान्स झाला. तुम्ही सगळेजण इथं डान्स बघण्यासाठी आला, परंतु इथं आल्यानंतर तुम्हाला वैष्णवीने भाषण केलं असेल किंवा मग अंकलनी सांगितलं असेल, तुम्ही हे बघितलं, तुम्ही हे ऐकलं. आपल्याला काय माहित, आज अंबाबाईला जायचंय, उद्या हा येदा उपवास आहे, आपल्या मुलींना आपण हेच सांगतोय, परंतु आपला इतिहास आपल्या मुलींना कोण सांगणार? या अशाच कार्यक्रमांच्या द्वारे आपल्याला हा आपला इतिहास जाणून घ्यायची महान अशी संधी प्रमोद अंकलनी दिलेली आहे. आणि आपण आपला इतिहास, आज खरंच आपला शौर्य दिन आहे, कारण आपला इतिहास खूप मोठा आहे आणि तो आपला इतिहास आपल्याला या कार्यक्रमांच्या, अशाच कार्यक्रमांच्या द्वारे समजला जातोय. तर आपला इतिहास खरंच समजून घ्या. आपला इतिहास फार मोठा आहे. लहुजी वस्ताद साळवे असतील आणि फक्त आपल्या जातीचे नव्हे तर महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, शिवाजी महाराज असतील, आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील. आता तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या सगळ्यांना कळायला लागलेत, कारण आपण सर्वांना, आपल्या सर्वांच्या मुली ह्या शाळेत शिकायला जात आहेत व त्यामुळे आपल्याला अशा अनेक महामानवांच्या इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. आज फक्त माझे आई वडील असतील किंवा मग आपल्या समाजातील सर्वच फक्त पुरुष असतील, त्यांना माहित आहे की आज भीमा कोरेगाव शौर्य दिन आहे. परंतु आपल्या सर्वांना माहित होतं का? आपल्याला फक्त एवढं माहित होतं की अंकलनी अरेंजमेंट केलेली आहे आणि ह्यांचं फक्त डान्स कार्यक्रम आहे. परंतु आपला इतिहास सांगण्याचं काम असेच महान लोक करत असतात आणि हा इतिहास आपण समजून घेतला पाहिजे.
आणि वैष्णवीने सांगितल्याप्रमाणे हा दिवस मला माहित होता, पण हा दिवस आज तुम्हा सगळ्यांना माहित असला पाहिजे, यासाठी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आणि यातून आपण बोध घेतला पाहिजे, असा बोध घेतला पाहिजे की आज इथे बसलेला प्रत्येक जण हा बोर्डात लागला पाहिजे, त्यांचा उद्या इथं पोस्टर असला पाहिजे, इथं आपल्याच या गल्लीमध्ये असला पाहिजे पोस्टर. हा बोध याच्यातून घ्या. आणि खरंच आज हा आपला इतिहास, आपला शौर्य दिन साजरा केला प्रमोद अंकलनी, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
लहान बंधू चिमुरडी सगळे बालगोपाळ, आज कार्यक्रम घ्यायचं नियोजन अशा पद्धतीने झालं. 1 जानेवारी आपल्याला माहित आहे की 1 जानेवारी म्हणजे भारताचा नवीन वर्षाची सुरुवात होते. पण खरा इतिहास असा आहे की आपल्या इतिहासाची नवीन सुरुवात होते. आपण घडवलेल्या इतिहासाचीच पुनरावृत्ती करून आपण त्या भीमा कोरेगाव इथं जे आपल्या शूरवीरांनी 500 शूरवीरांनी ज्यांनी आपल्याला हिनवलं, आपल्याला कमी समजलं, त्या पेशव्यांना 28,000 पेशव्यांना आपल्या 500 बांधवांनी कापून काढलं आणि तिथे विजय मिळवला. म्हणून आज 1 जानेवारी भीमा कोरेगावचा शौर्य दिन म्हणून आपण साजरा करतो. त्याचं औचित्य साधून आपण आज हा कार्यक्रम घेतला. त्यात लहान लहान बालगोपाळांना सुद्धा माहीत झालं पाहिजे की आपला इतिहास काय आहे. आपल्या मुलांना जर आपण आपला इतिहास सांगितला तर त्यांना माहीत होईल. आतापर्यंत आपण वेगळा इतिहास सांगत आलो. आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपण जी पाखंड जी आपल्याला कमी लेखते ती त्यांचाच इतिहास सांगत बसलो आजपर्यंत, पण आपण कमी नाही. लक्षात घ्या, 1 जानेवारी नवीन वर्ष सुरू होतंय, पण आपल्या विजयातनं सुरुवात होती. आपण 500 आपल्या बांधवांनी 28,000 कापले म्हणजे आपण कमी नाही. हा आपला इतिहास आहे. स्वतःला कमी समजू नका. प्रत्येक आपल्या पोटी जन्माला येणारा बाळ हा शूरवीरच आहे. त्याला शूरवीराचं शिक्षण द्या. त्याला कुठल्याही प्रथेत, कुठल्याही गोष्टी चुकीच्या प्रथेत तुम्ही अडकू नका. त्यांना शिक्षण घेऊ द्या. शिक्षणाची कवाडं खुली करा. आज महात्मा फुलेंनी, सावित्रीबाईंनी आपल्यासाठी शिक्षणाची कवाडं उघडी केली म्हणून मुली शिकल्या. आज मुली मुलाच्या बरोबरीत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी जर स्वराज्य मिळालं नसतं तर आज आपल्याला दिवस बघायला भेटलं नसतं. त्याच पद्धतीने जर छत्रपती शाहू महाराजांनी जर आपल्याला आरक्षण दिलं नसतं तर आजही आपल्याला दिवस आलं नसतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व महापुरुषांचा इतिहास समजून घेतला, जे त्यांच्यावर अन्याय झाला, ज्या ह्या सिस्टीमनं, ज्या ह्या यंत्रणेनं आपल्याला कमी समजून आपल्याला शूद्र अतिशूद्र करून ज्या पद्धतीनं आपल्यावर अन्याय केला त्याचा बदला जर कोणी घेतला असेल तर ते आपले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बदला घेतला.
आणि जोपर्यंत बाबासाहेब हयात होते तोपर्यंत 1 जानेवारीला या शूरवीरांना आपल्या मानवंदना देण्यासाठी भीमा कोरेगावला जात होते. त्यामुळं आपला संपूर्ण समाज, अगदी भारत देशातलाच नव्हे तर भारताबाहेरचा समाज सुद्धा आपला 1 जानेवारीला भीमा कोरेगावला या शूरवीरांना वंदन देण्यासाठी तिथं उपस्थित असतो. तर आज मी कार्यक्रम इथं घेण्यासाठी मी इथं उपस्थित थांबलो, मला जाता आलं नाही आज. तर पुढच्या वर्षी नक्कीच मी जे ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या सर्वांना घेऊन मी भीमा कोरेगावला वंदन करण्यासाठी जाणारच आहे. आणि तुम्हाला इतिहास हा माहीत व्हावा की आजचा आपला दिवस कोणता आहे. फक्त नवीन वर्ष नाही तर आपल्या विजयाच्या सुरुवातीपासून नवीन वर्ष आहे, हे समजून घ्या. 1 जानेवारी म्हणजे आपला विजय आहे आणि त्यामुळं कुठंही कमी समजू नका. आपल्या मुलांना शिकवा. शिक्षण ही वाघिणीचं दूध आहे. बाबासाहेबांनी सांगितलंय, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो ते पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आपला जर नातू मुलगा, आपली जर नात तुम्हाला वाघीण करायची असेल तर तिला शिक्षण देण्याची गरज आहे, ही लक्षात घ्या. शिक्षणाशिवाय तुम्हाला कुठलाही मार्ग नाही. छत्रपती शिवाजी महाराज असतील, अगदी गौतम बुद्ध असतील, त्याप्रमाणे महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, शाहू महाराज असतील, लहुजी वस्ताद असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या सर्वांनी जे सांगितलं ते एकच मार्गदर्शन आहे. त्या सर्वांचा विचार एकच होता, पण आपण समजून घेणे गरजेचं आहे. किती आपण समजून घेतो? आपण समजून घेत नाही. वाचा, वाचल्याशिवाय टिकणार नाही. वाचाल तर टिकाल ही म्हण आहे. तर समजून घ्या, आपल्याला जर ह्या जगात टिकायचं असेल ना, आपली जर पुढची पिढी जर टिकवायची असेल तर शिक्षण ही एकमेव पर्याय आहे. एक लक्षात घ्या, पैसा कमावला तर राहत नाही, कुठली इस्टेट राहत नाही. पण शिक्षण एकदा मेंदूत आलं का तो माणूस जिवंत आहे तोपर्यंत त्याला ते शिक्षण जात नाही. मग शिक्षणाची, ज्ञानाची कवाड उघडी करा, ज्ञान कमवा. ज्ञान ही सगळ्यात मोठं शस्त्र आहे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.